अशा प्रकारे आपली बटाटा अळू वडी तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकतात, एकदम छान अशी खरपूस झालेली आहे. ही चवीला देखील खूप छान लागते. साधारण थोडी आपली भाकरवडीसारखी लागते. तर तुम्ही नक्की अवश्य एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला देखील ती खूप आवडेल. नमस्कार, मनीषा's किचन मॅजिकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर मग आज आपण आपली रेसिपी पाहूया. आज आपण इथं मी बनवणार आहे आज आळूची वडी, पण ती वेगळ्या स्वरूपात. आज मी इथे बनवणार आहे बटाटा अळू वडी. तर बटाटा अळू वडी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे पहा, इथे वडी बनवण्यासाठी मी इथे 6 ते 7 आळूची पानं घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून पुसून अशी सर्व देठं काढून घेतलेली आहेत. इथे माझ्याकडे साधारण 7 पानं आहेत. त्यासाठी मी घेतला एक मध्यम आकाराचा बटाटा. हा बटाटा मी याचे साल काढून तो किसून घेणार आहे किसणीने. आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी तेल. इथे घेतले मी 1 चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धणे पावडर. वाटणासाठी इथं मी घेतलेले आहेत 6-7 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा आणि थोडे जिरे, 2 चमचे तीळ, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि इथे 1 ते 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतलेले आहे. आणि आपल्याला चिंचेचा कोळ करण्यासाठी मी इथे थोडीशी घेतलेली आहे चिंच आणि थोडा गूळ. गूळ आणि चिंच तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही यात नाही घातलं तरी चालेल, लिंबू पिळून घेऊ शकतात थोडं. तर चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण आपली ही आळूची जी पानं आहेत ती अशी एकदम बारीक चिरून घेऊया. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक चिरायची आहे. सर्व पानं आपली असला अशी बारीक चिरून घ्यायची. अशा प्रकारे सर्व आळूची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. आणि जो आपण बटाटा घेतला होता तो असा मी त्याचे साल काढून किसून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि परत पाण्यातच ठेवला आहे का जेणेकरून तो काळा पडू नये म्हणून. आणि इथे जे आपण चिंच आणि गूळ घेतलं होतं त्यात असं मी थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे. आपली फोडणी होईल तोपर्यंत ह्या चिंचेचं कोळ तयार होईल. तर मग आता चला तर या मिरचीचं आपण वाटण वाटून घेऊयात.
आता आपलं मिरचीचं वाटण देखील तयार झालेलं आहे. इथं मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपलं पॅन देखील गरम झालेला आहे चांगला. त्यात मी घालून घेणार आहे 2 चमचे तेल. तेल तापल्यानंतर आपण याच्यामध्ये ही हिरवी मिरची घालून घेणार आहोत. मिरची थोडीशी तेलावरती परतून घ्यायची. त्यात घालूया आपण हळद. गॅस बारीक ठेवायचा आहे, नाहीतर आपली मिरची करपेल. मग घालून घेऊया मीठ, धणे पावडर. हे चांगलं असं परतूया. यात घालून घेऊया आपण ही चिरलेली आळूची पानं, म्हणजे याला चांगली फोडणी बसेल. आता गॅस आपण थोडा मोठा करूया. ही आळूची पानं याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची. 1 मिनिट झाल्यानंतर आपण यात घालून घेऊया हा बटाटा. हा बटाटा मी असं निथळून घेणार आहे. इथलं पाणी मी काढून घेणार आहे. तर गॅस मोठा करून बटाटा आणि आळूची पानं ही चांगली अशी 2 मिनटं तेलावरती परतून घेणार आहे. ओवा अगोदर करपेल म्हणून आपण घातलेला नव्हता. आता यात घालून घेऊया ओवा.
तेलावरती असं बटाटा आणि आळूची पानं छान परतून घ्यायची, म्हणजे ती आपली आता याच्यात पाणी मी घालणार आहे तेव्हा ती छान पाण्यावरती शिजून निघतात. आता इथे मी थोडे तीळ घेतले होते, त्यातले थोडे अर्धेच याच्यामध्ये टाकणार आहे, अर्धे आपण नंतर ठेवूयात वडीला लावण्यासाठी. आता हे सुद्धा मी असं 1 मिनटं परतून घेणार आहे चांगलं. 2 मिनटं सर्व असं परतून झाल्यावरती चांगलं यात मी घालणार आहे आता पाणी. त्याच्यात मी घालणार आहे 2 ग्लास पाणी आणि गॅस मोठा करणार आहे. आता या मिश्रणाला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. 2 मिनटं झालेली आहे, आपल्या मिश्रणाला चांगली इथे उकळी आलेली आहे. पाणी उकळतं तसंच मिश्रण आपलं शिजत जातं, आळूची पानं आणि बटाटा. आता इथे जो चिंचेचा कोळ केलेला आहे मी तो यात अशी चिंच काढून घालून घेणार आहे. तुम्हाला आंबट गोड आवडत नसेल तर तुम्ही चिंच किंवा गूळ घालण्याच्या ऐवजी इथे थोडं लिंबू पण पिळू शकतात, का जेणेकरून आळूची पानं खाजली नाही पाहिजे वडी म्हणून. आता या मिश्रणातच आपण हे जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही असंच याच्यामध्ये डायरेक्ट बी घालू शकतात किंवा मग या मिश्रणामध्ये डाळीच्या पिठामध्ये थोडं पाणी घालून जसं आपण पिठल्याला करतो तसं पण घालून घेऊ शकतात. पण ही मी आता इथं याच्यामध्ये डायरेक्ट घालणार आहे आणि असं एकसारखं हलवून घेणार आहे. गॅस मी बारीकच ठेवणार आहे एकदम. एकसारखं हलवत राहायचं, याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही.
तर इथं मोठ्या झाऱ्याचा मी वापर करणार आहे, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होऊ नये. असं सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. जेव्हा बी कुठल्या कोणी गोष्टीमध्ये तुम्ही वस्तूमध्ये डाळीचं पीठ घालणार तेव्हा चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाही त्याच्या. अशा प्रकारे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनटं झालेली आहे. मी हे मिश्रण सगळं असं चांगलं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि ते आपण आता झाकून ठेवूया 2 मिनटासाठी. गॅस एकदम बारीकच ठेवलेला आहे मी. थोडी वाफ येऊन द्यायची याला चांगली आणि 2 ते 3 मिनटात लगेचच आपल्याला याला परत पाहायचं आहे का जेणेकरून करपलं नाही पाहिजे मिश्रण आपलं. 2 मिनटं झालेली आहे. आपण मिश्रण आपलं याला चांगली वाफ पण आलेली आहे. पुन्हा एकदा असं चांगलं हलवून घेऊया सर्वकडनं. डाळीचं पीठ असल्यामुळं हे लगेचच खाली लागतं, म्हणून लवकर बघायचं आहे आपल्याला याला 2च मिनटामध्ये. आणि असंच आता पुन्हा एकदा हलवून मी परत झाकून ठेवणार आहे 5 मिनटासाठी, म्हणजे आपलं सर्व मिश्रण चांगलं शिजेल. इथे पुन्हा मी 2 मिनटं असं झाकून ठेवणार आहे. परत 2 ते 3 मिनटं झालेली आहे. आपण या मिश्रणाला एकदा परत पाहूया. आपलं मिश्रण आता चांगलं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि असंच याच्यावर झाकण ठेवूया का जेणेकरून ते थंड होणार नाही. तोपर्यंत असं इथे आपण ताटाला थोडंसं तेल लावून घेणार आहे मी आणि यावरती आपल्याला वडी हे करायची, तापायची आहे. तुम्ही काही घेऊ शकतात, ताट घेऊ शकतात, असं खोलगट भांडं घेऊ शकतात, ट्रे घेऊ शकतात. असं सर्व बाजूने पण आपलं तेल लावून घ्यायचं आहे भांड्याला.
आता यात मी हे सर्व मिश्रण घालणार आहे. आणि याला सर्व बाजूने असं पसरवून घेणार आहे एकसारखं. सगळीकडनं असं एकसारखं मिश्रण आपल्याला इथं पसरून घ्यायचं आहे. अगदी सोपी आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता इथं जे शिल्लक आपले राहिलेले होते तीळ, ते आपण यावरती असे घालून घेऊया. म्हणजे ही वडी तळल्यावरती आपल्याला ती तीळ वरती येणार आहे. आपण आता ही वडी तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल घालून घेऊया. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण वडी कट करून घेऊया. ही वडी थंड देखील अगदी 5च मिनिटामध्ये थंड होते. 5च मिनिटं झाली, अगदी 5 मिनिटात माझी ही थापून झालेली वडी एकदम थंड झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला वेळसुद्धा लागत नाही जास्ती. मी अशा प्रकारे हिला कापून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या जसं तुम्हाला आवडतं तसं कापून घेऊ शकतात. मी अशा प्रकारे घेणार आहे. आपलं तेल देखील इथं गरम झालेलं आहे. मी गॅस बारीक करून घेणार आहे. आणि या वड्या इथे पहा अगदी सहज अशा निघतात आणि ते आपण घालून घेणार आहे.
ऑलरेडी पहिले शिजलेले असल्यामुळे ते एकदम इझी निघतात. असे तेलामध्ये गुलाबी कलरवरती आपल्याला चांगलं तळून घ्यायचे आहेत. किंवा तुम्ही ते अशा कच्च्या देखील खाऊ शकतात. कच्च्या म्हणजे कच्चे नाही आहे, ह्या शिजलेल्याच आहे ऑलरेडी. तशी सुद्धा खायला टेस्टी लागते आणि अशी तळून सुद्धा चांगली लागते छान. तुम्ही इथं पाहू शकतात, अशा दोन्ही बाजूनी ही वडी आपल्याला अशी गुलाबी रंगावरती तळून घ्यायची आहे. ती बिलकुल तुटत वगैरे काहीच नाही. हे पहा, असे एकदम छान तळून घ्यायची. अशाच प्रकारे मी सर्व वड्या तळून घेणार आहे.